हॅलो एव्हरीवन, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या Teachers Factory या चॅनलवर. आज अगदी इम्पॉर्टंट टॉपिकवर डिस्कस करणार आहोत. खूप विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे की मॅडम, आमचा D.Ed झालेला आहे, सो D.Ed झालेले विद्यार्थी शिक्षक होण्यासाठी त्यांना TET द्यावी लागणार का, पेपर 1 की पेपर 2, या वर्ग कोणते मिळणार, या गोष्टीवर आज आपण डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, आता यावर डिस्कस करण्याआधी तुम्ही बघू शकता आपली TET या टेटची बॅच आहे आणि ही TETची बॅच बाल मानसशास्त्र विषयासहित आहे. आपली बॅच फक्त रेकॉर्ड बॅच नसून लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. सो नक्कीच आपल्या बॅचमध्ये तुम्हाला ॲडमिशन करून घ्यायचे आहेत. हे दोन नंबर दिले, दोन्हीपैकी कोणत्याही एका नंबरवर कॉल करून तुम्ही बॅचमध्ये ॲडमिशन घेऊ शकतात. आपल्या बॅचमध्ये तुम्हाला संपूर्ण बोलतात ना जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर आहेत. टेस्ट सिरीजला मी 5 स्टार देते. टेस्ट सिरीज हे तुम्ही टेस्ट सिरीज दिल्यानंतरच याचा महत्त्व, याचा इम्पॉर्टन्स तुम्हाला कळणार. त्याचबरोबर तुम्हाला ई बुक नोट्स मोफत आहे, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. त्यासाठी हे दोन नंबर दिलेत, दोन्हीपैकी कोणत्याही एका नंबरवर कॉल करून तुम्ही बॅचमध्ये ॲडमिशन करून घेऊ शकता. ठीक आहे, चला याची फी फक्त 999 ठेवलेली आहे ताकी सगळ्यात सर्व विद्यार्थ्यांचा यांना बेनिफिट करून सर्व विद्यार्थ्यांना ही संधी मिळावी म्हणून फक्त 999 मध्ये ही बॅच आहे आणि एक वर्षापर्यंत तुम्ही याचा अनुभव करून घेऊ शकता. ठीक आहे, आता D.Ed चे विद्यार्थी शिक्षक होण्यासाठी त्यांना TET द्यावी लागणार की नाही, या पेपर 1 की पेपर 2, वर्ग कोणते मिळणार त्यावर बघणार आहोत. पहिली गोष्ट फार महत्त्वाची, तुमचं D.Ed झालेलं असणार तर लक्षात ठेवायचे तुम्हाला पहिले TET देणं गरजेचं आहे. TET ही फक्त पात्रता, म्हणजे तुम्ही शिक्षक म्हणून पात्र आहात की नाही ती टेस्ट करण्यासाठी पात्रता एक्झाम असणार आहे. तुमचं मेन टीचर एक शिक्षक म्हणून तुमचं सिलेक्शन टेटच्या मार्कांवर होणार. म्हणजे ज्यांचं D.Ed झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना पहिले टेट देणं गरजेचं आहे, ही पहिली पायरी. आणि मग दुसरी पायरी आहे की सॉरी पहिली पायरी आहे की TET देणं गरजेचं आहे. पहिली पायरी तुम्हाला TET देणं गरजेचं आहे आणि दुसरी पायरी म्हणजेच तुम्हाला टेट देणं गरजेचं आहे शिक्षक बनण्यासाठी. आणि शिक्षक बनण्यासाठी तुमचं क्वालिफाय म्हणजे शिक्षक म्हणून सिलेक्शन हे तुमच्या टेटच्या मार्कांवर होतं, कारण की TET ही फक्त पात्रता टेस्ट आहे. लक्षात आलं? ठीक आहे, ठीक आहे. मग तुमच्या मनामध्ये जो हा प्रश्न आहे की मॅडम TET द्यावी लागणार का, तर येस, तुम्हाला TET द्यावी लागणार आहे. येस, ठीक आहे. आता पेपर 1 की पेपर 2 त्यावर आपण इथे पाहणार आहोत. ठीक आहे, आता जर बघायला गेलात तुम्ही, आता तुम्हाला TET किंवा CTET, CTET ही सेंट्रल लेवल आहे, TET ही महाराष्ट्र लेवल आहे. ठीक आहे, किंवा दुसरं कोणतं स्टेट म्हणून तुम्ही देत असाल तर ठीक आहे. आता याच्यामध्ये जर व्यवस्थितपणे तुम्ही पाहिलं तर याच्यामध्ये पेपर 1 आहे आणि एक पेपर 2 आहे. पेपर 1 कोण देऊ शकतात, ज्यांचं D.Ed, बघा क्वालिफिकेशन फार महत्त्वाचे आहे, ज्यांचं D.Ed plus 12वी आहे ते. पेपर 2 कोण देऊ शकतात, ज्यांचं D.Ed किंवा B.Ed plus पदवी आहे.
ठीक आहे. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघायला गेलात तर तुम्ही पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षक होऊ शकता. जर पेपर 1 क्लिअर केलं तर, पेपर 2 क्लिअर केलं तर सातवीच्या आठवी वर्गासाठी तुम्ही शिक्षक होऊ शकता. ठीक आहे. आता इथे पेपर 2 मध्ये बघायला गेलात तर तुम्हाला दोन विषय आहेत. एक आहे सामाजिक शास्त्र आणि एक आहे गणित व विज्ञान. या दोघांपैकी तुम्हाला कोणता तरी एक विषय चूज करायचा असतो पेपर 1 मध्ये, जो की असतो 60 मार्कासाठी. तर याच्यामध्ये बघायला गेलं तर खूप सारे नोट्स आहेत, खूप सारा अभ्यास आहे. 2 महिन्याचाच कालावधी तुमच्याकडे आहे. सो या 2 महिन्यामध्ये तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे अभ्यास करून तुमचं सिलेक्शन करून घ्यायचं असेल तर नक्कीच हा नंबर आहे 8010457760. या नंबरवर कॉल करून तुम्ही व्हॉट्सअप कॉल करू शकतात किंवा नॉर्मल कॉल करू शकतात. आणि तुम्हाला नोट्स जे हवे असतील, तुम्हाला बॅच घ्यायची असेल तर त्याच्यामार्फत तुम्ही इथे काही तुम्हाला इन्क्वायरी असेल तुम्ही करू शकता. ठीक आहे. सो ऑब्विसली बघा, D.Ed plus 12वी झालेल्यांसाठी TET देणं गरजेचं आहे, मग टेट, मगच तुम्ही पहिली ते पाचवीच्या वर्गासाठी शिक्षक होऊ शकाल. आणि ज्यांचं पेपर 2 ज्यांना द्यायचं आहे त्यांचं D.Ed plus पदवी असेल तरी सुद्धा तुम्हाला TET द्यायचं आणि टेट द्यायचं आहे. आणि ज्यांचं B.Ed सुद्धा असेल, बघा D.Ed किंवा B.Ed दोन्ही लागू आहे. ठीक आहे. आता एक इथे महत्वाचा प्रश्न, आता इथे महत्वाचा प्रश्न असा एक उभा राहतो की जे B.Ed plus पदवी झालेले असतात ना त्यांना दोन ऑप्शन असतात. एक तर तुम्ही 6वी ते 8वीच्या वर्गासाठी शिक्षक होऊ शकतात किंवा 9वी ते 10वी. पण जर तुम्ही ठरवले की नाही मॅडम आम्हाला 6वी ते 8वीच्या वर्गासाठी शिक्षक व्हायचं आहे, तर मग तुम्हाला पहिले TETचा पेपर 2 द्यायला लागेल, पेपर 2 द्यायला लागेल पात्रता टेस्ट म्हणून, आणि मग तुम्हाला डायरेक्ट टेट द्यावे लागेल आणि या टेटच्या मार्कांवर तुमचं डायरेक्ट सिलेक्शन होणार. पण तुमचं B.Ed plus पदवी झालं तर तुमच्याकडे दुसरं ऑप्शन पण आहे की तुम्ही 9वी ते 10वीच्या वर्गासाठी शिक्षक होऊ शकता. मग इथे तुम्हाला डायरेक्ट टेट देण्याची गरज आहे, इथे तुम्हाला TET देण्याची गरज नाही. म्हणजे समजा तुमचं B.Ed जरी असेल, B.Ed आणि पदवी, ठीक आहे, बघा मी इथे सांगितलेलं आहे की D.Edच्या वर्गासाठी विद्यार्थ्यांना TET देणं गरजेचं आहे आणि मग टेट देणं गरजेचं आहे. या स्टेप फॉलो करणं गरजेचंच आहे. पण समजा आमचं B.Ed आणि पदवी झालेलं आहे तर मॅडम आम्ही 6वी ते 8वीच्या वर्गासाठी शिक्षक होऊ शकतो पेपर 2 देऊन, मग आम्ही डायरेक्ट टेट द्यायची का? तर नाही. तुम्ही जर 6वी ते 8वीचा वर्ग चूज करतायत, 6वी ते 8वीचा वर्ग चूज करताय तर तुम्हाला पहिले TETचा पेपर 2 द्यायचा आणि मग तुम्हाला टेट द्यायचा आहे. आणि जर तुमचं 9वी ते 10वीसाठी आहे तर ऑफकोर्स तुम्हाला डायरेक्ट टेट देऊ शकतात. इव्हन तुमचं B.Ed graduation plus post graduation झालेलं असेल तर तुम्ही 11वी ते 12वीच्या वर्गासाठी शिक्षक आहात, ते तिथे सुद्धा तुम्हाला डायरेक्ट टेट द्यायची आहे, TETची गरज लागणार नाही. तर कळालं तुम्हाला कुठे TETची गरज आहे, कुठे टेटची गरज आहे. पण D.Edच्या मार्फत जर तुम्ही जात असाल तर तुम्हाला पहिले TET द्यायची आहे, जी की पात्रता टेस्ट आहे, आणि टेट देणं गरजेचं आहे. या टेटच्या मार्कांवर तुमचं डायरेक्ट शिक्षक म्हणून सिलेक्शन होतं. ठीक आहे.
या सिलेक्शनसाठी नक्कीच आपली बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. फक्त रेकॉर्ड नाही तर लाईव्ह बॅच आहे. इथे डायरेक्ट इंटरॅक्शन शिक्षकांसोबत होणार, तुमचे संपूर्ण कन्सेप्ट क्लिअर होणार. तुम्हाला तिथे जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण, सर्व विषयांचे record lecture, test series. Test सिरीजला मी नेहमी 5 स्टार देते. टेस्ट सिरीजचं इम्पॉर्टन्स बॅचमध्ये एंटर केल्यावर कळेल. त्याचबरोबर तुम्हाला ई बुक नोट्स मोफत आहे, व्हिडिओ डाउनलोड सुविधा आहे, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. ही बॅच तुमची लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. क्लिअर? त्यासाठी हे दोन्ही नंबर आहे, दोन्हीपैकी कोणत्याही एका नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. बॅचची फी अगदी कमीत कमी ठेवलेली आहे, 999, 999. एक वर्षापर्यंत तुम्ही याचा बेनिफिट करून घेऊ शकता. सो जो प्रश्न आहे की मॅडम TET द्यावी लागणार का, तर यस, कोणासाठी द्यायला लागणार तेही तुम्हाला सांगितले. पेपर 1 निवडायचं की पेपर 2 निवडायचं हे डिपेंड करतं तुमच्या क्वालिफिकेशनवर, तुमची अर्हता काय, तुमचं क्वालिफिकेशन काय आहे, वर्ग कोणते मिळणार, वर्ग कोणते मिळणार हे डिपेंड करतं तुम्ही पेपर 1 देतात की पेपर 2 देतात. अगेन पेपर 1 द्यायचं की पेपर 2 द्यायचं हे डिसाईड करतं तुमचं क्वालिफिकेशन. ठीक आहे. सो होप सो तुमचं हे कन्सेप्ट सुद्धा क्लिअर झाली असेल. सो नक्कीच असं तुमच्या मनामध्ये कोणताही प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याचं प्रश्नाचं उत्तर मी व्हिडिओच्या मार्फत नक्की घेऊन येणार. आणि Teachers Factory हा चॅनल सगळ्यात ॲक्टिव्ह चॅनल आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायचे, व्हिडिओला शेअर करायचे, दणक्यात लाईक द्यायचे. चलो bye, thank you so much.